राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार रवींद्र चव्हाण यांचा वाढदिवस आज दापोलीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दापोली तालुका भारतीय जनता पक्षातर्फे नामदार चव्हाण यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये दापोली उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना फळवाटप आणि भोजनदान करण्यात आलं. याबरोबरच पक्षाच्या शहर आणि तालुका पदाधिकाऱ्यांसह भाजपा युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी पक्षाच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या भेटी घेऊन त्यांना देखील या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या. अलीकडच्या काळात कोकणात भारतीय जनता पार्टीला जनतेचा वाढता पाठिंबा मिळतोय. यामध्ये नामदार चव्हाण यांचं योगदान खूप मोलाचं मानलं जातं. राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानल्या गेलेल्या दापोली तालुक्यात देखील भाजपचे स्वतंत्र अस्तित्व निर्माण करण्यात नामदार चव्हाण यशस्वी झाले आहेत. विशिष्ट समाज घटकांपुरतीच मर्यादित राहिलेली कोकणातील राजकीय नेतृत्वाची मक्तेदारी मोडीत काढून कोकणाला एक सर्वसमावेशक नेतृत्व मिळवून देण्यात यशस्वी झालेल्या भाजपाच्या या यशात नामदार रवींद्र चव्हाण यांचा सिंहाचा वाटा मानला जातो. त्यामुळे कोकणात त्या त्या ठिकाणी एक सक्षम राजकीय पर्याय म्हणून भाजपा समोर येताना पाहायला मिळतो. यामध्ये अर्थातच दापोली तालुका भाजपाचा उल्लेख विशेषत्वाने करावा लागेल. सेना भाजप युतीच्या तत्कालीन पक्षीय राजकारणात कायमच दुय्यम स्थानी राहिलेल्या दापोली भाजपला अलीकडच्या काळात तालुक्यातील सर्वाधिक महत्त्वाचा पक्ष बनवण्यात जिल्हाध्यक्ष केदार साठे यांना मिळत असलेलं यश हे देखील नामदार चव्हाण यांच्या राजकीय कौशल्याचं फलित मानलं जात आहे. मागील काही महिन्यांपासून दापोली भाजपामध्ये सातत्याने होत असलेले पक्षप्रवेश हे याचं उत्तम उदाहरण म्हणता येईल. या पार्श्वभूमीवर नामदार रवींद्रजी चव्हाण यांचा आजचा वाढदिवस हा दापोली भाजपासाठी एक फार मोठा आनंद सोहळा मानला जातोय. दापोलीच्या विकासात मोलाची भर घालून विरोधकांना जशास तसे पद्धतीने उत्तर देत तालुक्याच्या राजकारणात सुसंस्कृतपणा आणणाऱ्या आमच्या या नेत्याविषयी आम्हाला नितांत आदर आहे, अशा शब्दात भाजपचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी नामदार रवींद्रजी चव्हाण यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. Prashant Kamble, D N A news, Dapoli.